किंमत आपल्या पोराला कळते.
आहे का नाही? मग गावात दवाखान्यात टाकला आणि पहिलंच पेशंट माझ्याकडे हरण्या रोगाचं आलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा. हा ना, बापरे, मग भयंकर रोग सांगता येत रे.
हरण्या रोग, तुला माहिती हरण्या किती डेंजर आहे. आजकाल लोकांना काय रोग होऊन घेतो सांगता येत नाही. मग पेशंट आलं, ऑपरेशनची तयारी केली.
हा. बर.
पहिलेच पेशंट हरण्याचं, ऑपरेशनला सुरुवात केली.
हा. बर.
ऑपरेशन चालू झालं, सगळं मटेरियल त्याचं काढलं आणि टॅबलावर ठेवलं.
हा. हा. बर बर.
अचानक मला एक फोन आला.
हा.
मग मी गेलो तो फोन उचलायला, फोन अटेंड केला.
बर. हा.
इकडे फोनवर बोलत असताना कुठून तरी एक मांजर आलं रे.
हा. बर. हा.
हा, आणि त्या मांजराने ते मटण बघितलं, त्याला वाटलं ते मटण आणि कलीचीच आहे.
हा. बर. हा.
त्यांनी जशी झडप मारली का त्या माणसाचं अख्खं मटेरियलच पळून गेलं ना.
हा.
म्हणलं आता काय करायचं?
मग
म्हणलं आता कसं तरी डॉक्टर झालोय, आता हे जर पेशंट मेलं तर आपली ड्युटी जायची, आपल्या दवाखान्यात सील ठोकायचं आणि आपण जेलमध्ये बी जायचो.
हा. बरोबर आहे. पार पार लगेच. बरोबर आहे.
करायचं काय?
हा.
तुला माझी डॉक्टर आहे, मी डॉक्टर हुशार आहे, आहे का नाही?
ए, मग. हा.
बाहेर एक कुत्रं झोपलेलं होतं, असं पडलेलं होतं, असं पडलेलं. त्याच्याकडे माझं लक्ष गेलं.
हा.
मग मी कंपाऊंडर म्हणलं, जा कंपाऊंडर, त्या कुत्र्याला धरून माझ्याकडे आणा.
हा. हा. शाबास.
मग काय डॉक्टर बोलेल, कंपाऊंडर आले, दवाखाने बी आले.
हो. हा.
कंपाऊंडर गेलं, त्या कुत्र्याला धरलं, माझ्याकडे आलं.
हा. बर.
हे अशक्त होतं गळायला रे.
आहे ना, आहे ना.
मग मी काय केले, त्या कुत्र्याचं जेवढं मटेरियल होतं मटेरियल त्या कुत्र्याचं ते काढलं, त्या माणसाला बसलं.
काय? हा. हा.
सर्जरी केली, टाके बिके टाकले, टॅपलायझर दिलं, Operation successful.
शाबास. अरे वा, अभिनंदन.
पेशंट सुधीवर आलं.
हा.
8-10 दिवसाच्या गोळ्या दिल्या.
बर.
म्हणलं घरी जा, 8-10 दिवसाचा गोळ्याचा कोर्स पूर्ण करा, 8-10 दिवसानंतर माझ्याकडे परत या.
हा. बरोबर आहे. परत या.
पेशंट घरी गेलं, 8-10 दिवसानंतर परत माझ्याकडे आलं.
हा. होय.
मग मी पेशंटला विचारलं, आता कसं वाटतंय, एकदम चांगलं वाटतंय का?
हा. हो.
हा. म्हणलं आता तुम्हाला काय होतंय?
हा.
मग पेशंटने मला सांगितलं, एकदम मला चांगलं वाटतंय, फक्त एक अडचण आहे, मुता गेले एक तंगड वर होतंय.
काय चांगलं वाटतंय? कोणती रे? तुझ्या आईचा नालायक, तुझ्या बापा.